भारतीय छात्र संसद.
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 भारतीय छात्र संसद. भारतीय छात्र संसद.
नमस्कार, मी अमित मुंडिक, 5Kमध्ये आपलं स्वागत आहे. येणाऱ्या 8 ते 10 फेब्रुवारी 2025 रोजी MIT कॉलेजमध्ये भारतीय छात्र संसद या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. याचसाठी आपण विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहोत.
So now I am talking about Bharatiya Chhatra Sansad, जो कि होने वाला है 8, 9, 10 फरवरी 2025 में. So this was an initiative started in the year 2011 by Rahul Karad sir.
BCS एक 3 दिन का इवेंट है जिसमें सारे पॉलिटिकल लीडर्स एक रूफ के अंदर आते हैं.
Deputy CM, CM, governor, prime minister जो रह चुके हैं, पूर्व राष्ट्रपति जो रह चुके हैं, लोकसभा का स्पीकर, काफ़ी सारे फैकल्टी यहाँ पर आते हैं. अलग अलग इंडस्ट्री के भी लोग यहाँ आते हैं, वो अपने अपने अनुभवों को भी साझा करते हैं.
भारतीय छात्र संसद हमारे कॉलेज का एक ऐसा इवेंट है जहाँ पर पूरे देश भर से नेता आते हैं युवाओं से बात करने, अपनी विचारधारा उन्हें बताने के लिए.
भारतीय छात्र संसद तर हा जो इव्हेंट आहे हा आमच्यासारख्या सगळ्याच मुलांना खूप जास्त बेनिफिशियल आहे. आम्हाला राजकारणी लोकांशी बोलायला मिळतं, वेगवेगळ्या मुद्द्यांवरती आम्ही त्यांना प्रश्न विचारू शकतो. पॉलिटिकल लेवलवरती किंवा मग इंटरनॅशनल लेवलवरती आणि आपल्या देशाच्या आत जे वेगवेगळे विषय आहे याच्यावरती आम्हाला माहिती मिळते, आम्ही स्वतःची मतं मांडू शकतो.
मैंने BCS last year attend KIA था, जहाँ से मुझे बहुत कुछ सीखने को मिला. देश के राजनीति के बारे में जाना, जहाँ मुझे आज के युवाओं की स्थिति इस देश में क्या है वो मुझे पहचानने को मिली और हम युवा हमारे देश के लिए क्या क्या कर सकते हैं जिससे इस देश का भला हो सके, वहाँ ये सारी जानकारी मुझे मिली.
सो भारतीय छात्र संसद यात मला हे शिकायला भेटलं की जी आत्ताची पिढी आहे त्यांना वाटतं की पॉलिटिक्स आपल्यासाठी नाही आहे, पण ती खरं गोष्ट नाही आहे, कारण युवा पिढीचा खूप मोठा रोल असतो एक देश घडवण्यात किंवा देश वर नेण्यात. तर त्यामुळे मला असं वाटतं की युवांनी जास्तीत जास्त पॉलिटिक्समध्ये पडलं पाहिजे.
BCS हा आता भारताच्या यूथचा आवाज बनलेला आहे. म्हणजे आपल्या भाषेमध्ये आपण आमदार खासदार ज्या लोकांना आपण बोलतो त्यांच्यापर्यंत आपल्या यूथचा आवाज हा पोचला गेला पाहिजे, त्यांच्यापर्यंत आपले यूथचे प्रॉब्लेम हे पोचले गेले पाहिजे. हे ऐकायला कोणीही नसतं आणि ह्यासाठी राहुल सरांनी इनिशिएटिव्ह घेऊन हा युनिक प्लॅटफॉर्म MIT WPUच्या तर्फे चालू केलेला आहे.
वो भारतीय छात्र संसद से जैसे कि हम पॉलिटिकल लीडर से मिल पाते हैं, जैसे कि इतना गैप नहीं है between like the youth can directly access और talk to the political leaders and they can know what are the insight, what are the things going on, and then हम अपने पॉइंट्स भी रख पा रहे हैं.
BCS एक बहुत अच्छा प्रोग्राम है जहां आपको ब्रेकफास्ट, लंच एंड एक किट प्रोवाइड किया जाता है. एंड इस साल के BCS में हम कुछ नया कर रहे हैं, जहां हम डांस ऑफ डेमोक्रेसी का प्रोग्राम हमने शाम को आयोजन किया है, जिसमें आपको हमारे राज्य के अलग अलग कल्चरल प्रोग्राम्स देखने को मिलेंगे, जिससे आप सीख सकते हैं कि हमारे देश में कितने अलग अलग आर्टिस्टिक वर्क्स है.
And BCS is very much reasonable. यही 1000 रुपीज़ में अगर आपको 3 दिन इतने दिन इतनी सारी जानकारी मिल रही है जो आपके जीवन में आप उसे इस्तेमाल कर सकते हैं आगे बढ़ने के लिए, तो BCS आप हम सबको अटेंड करना चाहिए and it will boost confidence in every youth.
मी विद्यार्थ्यांना हेच सांगेल की यात मोठ्या संख्येने सहभागी व्हा. हा 3 दिवसांचा इव्हेंट आहे. याची फी खूप कमी आहे, फक्त 1000 रुपये आहे. पण यातून तुम्ही जे शिकाल ते तुमच्या भविष्यासाठी, तुमच्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी, तुम्हाला सोशल इश्यूजबद्दल जाणीव करून घेण्यासाठी खूप गरजेचे आहे.
Please join us BCS 14. Thank you.